वास्तुशास्त्रानुसार चोरी करून मनी प्लांट लावणे शुभ की अशुभ जाणून घ्या. नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्याला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून कृपया आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. भारतात झाडे, वनस्पती आणि नद्यांची पूजा केली जाते. वृक्ष आणि वनस्पतींमध्ये देवाचा वास असतो असे मानले जाते. शुभकार्यासाठी अनेक लोक घरात अनेक रोपं लावतात. अशीच एक रोप म्हणजे मनी प्लांट, जी बहुतेक घरांमध्ये आढळते. असे मानले जाते की ज्या घरात हे रोप लावले जाते त्या घरात पैशाची कमतरता नसते. परंतु काही लोकांचे असे मत आहे की हे रोप दुसऱ्याच्या घरातून चोरून लावले तरच शुभ परिणाम मिळतो. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याबद्दलचीच माहिती सांगणार आहे की हे पूर्णपणे चुकीचं आहे. चोरी करून मनी प्लांट कधीही लावू नका. वास्तुशास्त्रानुसार चोरी करून मनी प्लांट लावू नये, कारण वास्तुशास्त्र सांगते की जर तुम्ही असे करत असाल तर तुम्ही ते चुकीचे करत आहात. कारण अशा प्रकारे घरात मनी प्लांट लावल्याने आर्थिक स्थिती तर बिघडतेच, शिवाय घरात गरिबी सुद्धा येते आणि या वनस्पतीचा घरावर विपरीत परिणाम होतो. कुटुंबाच्या आरोग्यावरही याचा परिणाम होऊ लागतो. लोक आजारी पडू लागतात आणि कुटुंबात भांडणे सुरू होतात. वास्तूनुसार हे रोप घरात लावताना खालील गोष्टी लक्षात ठेवाव्यात. मनी प्लांट लावावा पण चोरी करून नाही, तर स्वतःच्या पैशाने खरेदी करून. मनी प्लांट फक्त घरातच लावायचा प्रयत्न करा, घराबाहेर लावणे टाळा. काचेच्या बाटलीत मनी प्लांट लावणे शुभ मानले जाते, तर प्लास्टिकच्या बाटलीत लावू नये, ते आरोग्यासाठी चांगले नाही. मनी प्लांट मातीच्या भांड्यात किंवा जमिनीत देखील लावता येतो, हे देखील कुटुंबासाठी चांगले राहील. वास्तूनुसार मनी प्लांट दक्षिण पूर्व दिशेला लावा. असे करणे प्रत्येक बाबतीत शुभ असते. मनी प्लांटला दररोज पाणी आणि शुक्रवारी दूध मिसळून पाणी घातल्यास चांगले फळ मिळते. घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. मनी प्लांट कधीही गुच्छात लावू नये व त्याची प्रत्येक वेली पुढे वाढवावी. मनी प्लांटची वेल कधीही जमिनीवर टांगू नये. एका दिशेने वर जाताना ही वेल लावावी.
मनी प्लांटच्या पानांचा आकार नाण्यांसारखा असतो, म्हणून त्याला मनी प्लांट असे म्हणतात. हे समृद्धी, शुद्धता आणि शुभतेचे कारक आहे. fengshui देखील याला खूप भाग्यवान आणि चांगली वनस्पती म्हटले जाते. असा विश्वास आहे की ही वनस्पती जिथे राहते तिथे आजूबाजूचे वातावरण शुद्ध राहते. हे पाहून माणसाच्या आत सकारात्मक ऊर्जा येते. हे प्रेम आणि शांततेसाठी देखील ओळखले जाते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.